तर रामकृष्ण हरी मंडळी, तर कोण म्हणतं आपल्यात एकी नाही, या एकदा पंढरीच्या वारीला मग कळणार आपल्यात किती एकी येते. तर सासवड मधला एक मुक्काम घेऊन आत्ता माऊली पालखी जेजुरीमध्ये येणार होती आणि आम्ही पालखी यायच्या आधीच जेजुरी गावात आलतो. आल्या आल्या सगळ्यात आधी मार्तंड भैरवाचं दर्शन घेतलं आणि वीर्याने दरवेळेस प्रमाणे एकच मागणं मागितलं.
ए खंडोबा, आता एकटा आलोय, पुढच्या वेळेस जोडीने बोलो. येळकोट येळकोट, जय मल्हार.
रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज वार मंगळवार, उठलोय सकाळी पाच वाजता. ते काय करतात, तर सकाळ सकाळी उठून ब्लॉग एडिट केला. आत्ता ब्लॉग आठ वाजता आपल्याला टाकायचा आहे आणि आपण आत्ता जाणार आहे जेजुरीला, कारण की माऊलीची पालखी अं, आत्ता ह्याच्यात आहे सासवड आहे, सासवडमधून मुक्काम आहे, सासवडपासून जेजुरीला जाणार आहे. मग आपण सासवडमध्ये नाही तर कुठेतरी मध्ये आधी माऊलीच्या पालखीत ॲड व्हायचं आणि जेजुरीपर्यंत पायी जायचं. मग सकाळी सकाळी उठलोय, पाणी तापाय ठेवले, मग पाणी तापतंय तवर जरा ब्लॉगचा थंबनेल विमनेल एडिट करू, तो लावू आणि मग आप्पे येईन, मग कपडे चेंज करू, आंघोळ करू आणि निघू पालखीकडे. चला. त्याला इस्त्री नव्हती म्हणून इस्त्री करायला घेतली आणि इस्त्री बिघडली. पप्पाला म्हणतोय गॅसवरती गरम करून इस्त्री करू, तर नको म्हणतात.
हा मग जुना काळ होता ना सोहम काळ, गॅसवर नाही पण तांब्यामध्ये कोळसा टाकायचो आम्ही शाळेत, ते पण कधी पंधरा ऑगस्टच्या दिवशी बस तांब्यात कोळसा टाकायचा.
<laughs> काय हा पंधरा ऑगस्टला काय करायचं, तांब्यात कोळसा, मग शर्ट जळत नव्हता त्यांनी, कोळसा बिळसा बाहेर पडल्यावर बिडल्यावर काही
नाही तांब्यातून कसं काय कोळसा बाहेर पडेल आतमध्ये तांब्यात.
असं थिनग्या बिनग्या असं काय फार कमी भरायचा कोळसा व्हायचीच तरी त्यांनी.
हां, आणि मग एक नंबर
हा तवाचं तांबे मोठं होतं ना, हा मोठा तांबे नव्हता खराब होत काळा बिळा.
पितळाचा तांब्या होता होता तर मग आता
तर बघू आता किती वेळ लागतोय निघायला काय ते, तोवर मग मी आंघोळ करून घेतो, अजून माझी आंघोळ नाही. मग चला आंघोळीमुळे झाल्या भेटू. लय दिवस झाला घातला नाही म्हणून काय बसतोय का पण पुढून घे बरं पप्पा घालव.
का बरं असं?
अहो लय दिवसांनी घालतोय.
अरे मग ते दिला केला असं नाही गड्या.
अयो बसला. तर आहे ना लय झाला घरात कुर्ता पडून होता, तसा तुम्हाला पांढरा कुर्ता घालायचा होता, पण वातावरण असं आहे की पांढरा कुर्ता डायरेक्ट काळा होईल म्हणून हा कुर्ता घातलाय. कसं वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा. कुर्ता एक आणि गुंड्या दहा. एवढ्या गुंड्या कुठे असतात का मलाच काही कळत नाही. एक आता मोजून सांगतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अकराच्या वर गुंडे कुठं असते का एवढं?
हॅलो
फोन नाही, माईक आहे माईक.
मा बोलते की मग.
बोल की मग.
हॅलो
हॅलो नाही, काय बोलायचंय ते बोल.
काय बोल काय बोलू आता? पंढर
तो नाव सांग, काय आहे, कुठं राहती,
मी तर पळत राहते.
नाव काय तो?
मा गंगूबाई राजाराम शिवले. काय वय नाही सांगता येत.
हा वय किती तो? कस काय वय नाही सांगते?
पन्नास असेल.
वय कोणतला कधी जाणार?
वैकुंठला जाईन का जाईन तर वरली तू.
अजून मावशीला आमच्या लई जागायचे. माई पोर कोण खेळून मावशी तू गेले हो?
काय सांगावा, जगत का मरत येतोय, लगीन बघत आहे का नाही?
हा मी जाऊ म्हणणार ना मावशी तू आता मरतीत, मग म्हणणार नाही मी लय जागणार. मी म्हणणार ना मावशी तू जागणार, तेव्हा म्हणते मी लगेच मारणार. मग काय करा मलाच काय कळत नाही, म्हणून मी बद्दल म्हणत असते मावशी तो वय झालं वय झालं, मग म्हणते नाही मी अजून लय जागणार आहे.
हा, जगणारी हले तू पोर वस्तू राहणारी.
अशारित्या आप्पाला पण आपण कुर्ता घालायला दिलाय. आप्पा बघू दे कसं दिसतोय बाजूला. मग एक मिनिट बाजूला हो ग, कुर्ता कसं दिसतोय बघू त्याला. येऊ नटला नवर देव. ते काय मी ते तुम्हाला सांगतो. माझा कुर्ता आहे, तो डिल्ला होता, मी जावा मी घेतला तवा तवा याला फिट केला. याचं इथलं दोन्ही किस आतमध्ये गेले, पायजम्याला किस नाही. मग आता मोबाईल पैसे ते आम्ही कुठे ठेवायचं माहीत नाही. काय करावे कसे करावे काहीच कळेना. किती दिवस राहते किती दिवस नाही
लवकर लिया लग्न होऊ दे.
म्हणजे एकदा रामकृष्ण हरी म्हणायचं. मी मानल्याव मी मानल्याव चल एक दोन तीन स्टार्ट.
राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
चला आता निघू वारीला. हा ओके रे. हा खाल्लंय खाल्लंय मावसा, उपाशी नाही जात आम्ही. पहिल्यांदा गाडीचं पोट भरू द्या, नाही तर गाडी मध्येच कुठेतरी आम्हाला गुतवीन. एवढ्या पावसाळ्यात कोण बोर मारतय काय माहिती. नात करतोय ते माणूस, नात. लिहून घ्या त्याला, खाली समुद्रच लागन, <laughs> सागर लागन सागर. पण फक्त पावसाळ्यापुरता बरं का, उन्हाळ्यात सांगते. उन्हाळ्यात खरी समुद्राची पातळी करून मग चलतोय का भिजतोय. मग आता नक्की बोर घ्यायला चालली ती गाडी का कुठं लावायला चालली ते माहित नाही. जर बोर घ्यायला चालली असेल तर सेम असंच होईल.
तर मित्रांनो, ते अर्धा तास झालं फाट्यावर जाऊन थांबल्यात आणि आम्ही अजून पोचलो नाही.
या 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 या. तर ह्यांच्यामुळे आम्हाला जायला उशीर झालाय.
आज काय आज काय मला लेट झालं?
आम्ही किती वेळ झाली इथून वाट बघतोय. <laughs> रस्ता सांगा ना जरा फॅन्स लोकांना.
आता आपण सरळ जाऊ भवरापूरच्या पुलावर.
हा
मित्र थांबलाय बहुतेक, तो नारायणपूरला जाणार आहे, त्याचं काय आपलं घेणं नाही.
हा
चला.
आपण त्या सगळं अर्ध्या रस्त्यापर्यंत आहे होतो. इथं एका बाबांची गाडी हे झालीत पडलीत, मग त्यांना उचलायला करू.
तर बाबांनी अख्खं वजं गाडीवर ठेवलं आणि स्टँड अचानक खचलं म्हणल्यावर गाडी डायरेक्ट खाली पडली.
हा अख्खं उतरून परत बांधायला लागलं असतं सगळं. तर बाबांना जर त्यांना करायचं लागलं असतं तर त्यांना अख्खा मटेरियल खाली उतरवायला लागलं असतं व अख्खी गाडीत ती परत गाडी हळूहळू ठेवून परत बांधायला लागलं असतं. असं आम्हाला उशीरच झालाय, अजून थोडा होईल त्याच्यावर काय असा उशीर झालताच.
तर जाताना शिंदवणी गावात आहे ना लोक अख्ख्या रस्त्यावर रांगोळी काढत होती, कारण की तिथं कोणती तरी एक वारी येणार होती. आणि तिथून पुढं आम्हाला वाऱ्याच दिसायला सुरुवात झाली. जिथं बघन तिथं नुसती वारी आणि वाऱ्यांच्या गाड्याच दिसत होत्या.
आणि आम्ही एवढ्या गर्दीतून रस्ता काढीत काढीत खंडोबाच्या देवळाकडे निघालो होतो. खंडोबाचं देऊळ इथून फक्त चार किलोमीटर अंतरावर होतं.
तर फायनली आम्ही जेजुरीच्या मंदिराखाली पोहोचलोय. इथं वरती मंदिर आहे खंडोबांचं. विराज, पण लवकर काय खाली यायला लागणार आपल्याला, जर नाही आलो गाड्या इथंच गुतणार, कारण की रस्त्याने आम्ही येताना अख्ख्या रस्त्याने वारे आहे, त्याच्यामुळं इतकी गर्दी आहे, सा- विचारता सोय नाही. मग लवकर चला आणि लवकर खाली या. तर इथं आता रोपवेची तयारी चालू आहे. मला एक कळा ना, इथले तर रोपवेची काय गरज नाहीये, पण जे वयस्कर लोक आहे त्यांच्यासाठी आहे. पण विराज म्हणतोय लग्न झाल्यावरती बायकोला रोपवेवर नेणार, पाच पायऱ्या नाही आणि काही नाही. <laughs>
तर माऊलींची पालखी अजून आली नाही तरी मंदिरात बरीच गर्दी होती, कारण की ना बऱ्याचशा वाऱ्या आधीच पुढे आल्यात आणि काही वाऱ्या तर इथंच मुक्कामी आहे. म्हणल्यावर त्या वाऱ्या खंडोबाच्या दर्शनासाठी येणारच ना.
पर्यंत एकदम गाईत आलोय. आता इथून पुढे खरा वेळ लागणार आहे दर्शनासाठी.
आता आता गर्दी जास्त वाढली.
आता इथून पुढे फुल गर्दी असणार आहे. इथपर्यंत आम्ही आलोय स्पीडनी, इथून पुढे गर्दी बघा, ही तुम्हाला वाटते कमी आहे, जवळ गेला दाखवतो किती जास्त येते. हजार भेटली. चला आलो दर्शन करून. पोहोचलोय मंदिराच्या मेन द्वाराच्या समोर आता.
अरे येळकोट येळकोट.
तर वरती मंदिरावरती पोहोचलोय. हे बघा इथं काय लिहिलंय, विटू खंडू खंडू तुझ्या नाही. इथं बघा कसलं भारी डेकोरेशन केलंय.
आणि मंदिरावरली गर्दी आणि लोकांमधला जल्लोष तुम्ही पाहू शकता. तर आता कुलदैवताला आलोय म्हणल्यावर सगळ्यात आधी दर्शन करून घेतो. खंडोबा आमचं कुलदैवत आहे, तुमचं कुलदैवत काय आहे ते कमेंटमध्ये सांगा.
तर पांढरा खालून घे म्हणत होता, घेतला नाही. आणि इथं आता खालचा गोळा करीतोय टाकायला, काय माणूस आहे. <laughs> तर इथं आम्ही खंडोबाशी आलोय आणि विरूचं एक मनोगत आहे, ते विरू सांगन म्हण.
ए खंडोबा, आता एकटा आलोय, पुढच्या वेळेस जोडीने बोलो. येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
तो ती तलवार आहे ना, ती पहिल्यांदा इथं उचलायची होती, आता डायरेक्ट तिला स्टॅच्यू मध्येच केलं डायरेक्ट.
हा हा मग आधी लोक उचलून बघायचे का, उचलायची का
हा उचलायची, ज्यांचं हे होतं ना, काय म्हणतात, नाही नाही नाही, त्यांना देव पावन, त्यांना उचलायची, कुणाला नव्हती उचलत.
वारा अंगात ताकद किती वजन असेल बरं तिचं?
जास्त असं सात
मग वजनाचा त्याचा संबंधच नाही, देवाच्या आस्थेचा आहे सगळा.
हा
आणि आम्ही बाहेरूनच घेतलंय, गर्दी लय म्हणून. आणि आता चाललोय आम्ही खाली जायची आम्हाला गाई काय, तर इथं कधी पण पालखी येऊ शकतात आणि गाडी आम्ही जिथं लावली ती गाडी जाम होऊ शकते. मग आम्ही बाहेर जायला अवघड होईल म्हणून आम्ही आता निघालोय गाड्या बाहेर काढून लावणार कुठेतरी, माऊली पालखीकडे निघणार. कमी बघा कशा कशा राहिल्यात. इकडं अख्खं तंबू आहे आणि तिकडं कुठे ते बघा, तिकडं हे अख्खं जिथं तुम्हाला पिवळं पिवळं दिसतंय ते सगळं पालखींचे तंबू आहे. मग तिथं पालख्या मुक्कामी राहिलेलं आहे. हे बघा त्या पालख्या फक्त त्याची की ज्या इथं मुक्कामी राहिल्यात, अजून पालख्या काही मागं पण मुक्कामी आहे. सगळ्या एकत्र येणार आहे. त्या यायच्या आधी आम्ही खाली जातो आणि आमची गाडी मंदिराच्या खाली लावलेली आहे ती बाहेर घेऊन जातो एक दोन किलोमीटर मागं, तेव्हा आम्हाला गाडी निघन ती, नाही तर गाडी इथंच आम्ही पण मुक्कामी.
नाही नाही तर मग आपल्याला बी मुक्काम करायला लागणार आहे.
आणि जाऊ माऊलीची पालखी इथून हलन दुसऱ्या दिवशी, तेव्हा मग आम्हाला इथून जायला लागेल. मी बाहेर चाललोय आणि ते का तर इथं आहे ना तुकाराम महाराजांची आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जो भेटीचा प्रसंग आहे त्याची एक सुंदर अशी मूर्ती बनवलेली, मग ती बघायला जायची. तर थोडीशी चुकी झाली आमच्याकडून, तुकाराम महाराज नाही तर शहाजी राजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची इथं भेटीचा प्रसंग आहे. बाबांनी व्हिडिओ कॉल केलाय त्याच्या घरच्यांना आणि कसं दाखवतात सुंदर वातावरण.
ते बघायचं हत्ती
दाखवा ना हत्ती. होय, लय हुशार हत्या.
कान
कान दाखव चल.
कान आहे एवढं मोठं डोकं, सोंड, हे चार पाय.
हा विराज तू गाईड हो ना भाऊ, गाईड हो, गाईड हो तू. इथं पिंड काय मगरीच्या तोंडात हात घाल रे, चावण बर का इथं. ए चल त्यांचं चाललंय आपण थांबू. तर इथं ते व्हिडिओ बनायचा, झाड आहे रे नाही मगर आहे रे, झाड आहे रे नाही मगर आहे रे.
मगर सुंदर नाक पण आहे राव.
पिंड आहे, कासव आहे, अजून काय हे ओम, ओम बघ हे
फुलदानी,
फुलदानी, दिवा, दिवा आणि दिव्याच्या माग गाई आणि वासरू.
कसला बनवलं गेट?
पेंग्विन आहे, पेंग्विन.
हो पेंग्विन गेट बघ गेट.
तो मोबाईल टाक ना, मग म्हणतो thank you, मग म्हणतो thank you.
नको आतला पेंग्विन वारडा आहे मग मोबाईल रोहित काही
गेट बनवलं इथं. मी इथं गाडी लावली होती आणि इथं पंगत बसलीत आता. ज्याची आम्हाला भीती होती की आमच्या गाड्या गुत्त्यान, तेच झालंय. आता जवळ पंगत उठत नाही तोवर आम्हाला इथं थांबणं. मग जेव्हा पंगत उठन तेव्हा आम्ही गाड्या बाहेर काढू. मग चला आता डायरेक्ट पंगत उठल्यावरतीच भेटू. रस्त्याने नुसतं कंटेनर, पिकअप, जिश हे सॉरी ट्रॅक्टर, ट्रॅक्टरच्या मागं अशा बांधलेल्या टोल्या आणि सगळ्या काहीच आहे, तर सगळ्या पालखींच्या गाड्या आहे. आता हे पुढे जिथं ज्यांचा मुक्काम असेल तिथे या सगळ्या निघाल्या. एका पाण्याचा टँकर, हे पाणी बिणी घेऊन खरंच एकदम मानलं पाहिजे म्हणजे या ड्रायव्हर लोकांना, वारी करणाऱ्या लोकांपासून वाचून गाडी चालवणं खरंच लय अवघड आहे, कारण कोणता माणूस कधी मध्ये येईन सांगता येत नाही. सलाम या लोकांना. पुढे आम्ही निघालोय कायसाठी तर आम्हाला गाडी परत घरी जाताना काढता यावी म्हणून म्हणून आम्ही वयस कमी आहे ना चार पाच किलोमीटर लांब जाऊन गाडी लावणार आहे आणि तिथून परत माऊली पालखी संघ जेजुरीपर्यंत चालत येणार आहे.
तर मग आता इथं बेलसर फाट्यावरती आम्ही गाडी लावतो आणि थोड्याच वेळात माऊलीची पालखी इथं येणार आहे. मग माऊलीच्या पालखी संग आम्ही परत जेजुरीपर्यंत चालत जातो. मग तो महोत्सव आणि तो उत्सव जर तुम्हाला बघायचा असेल पालखीचा तर भाग दोन टाईप करा, नक्कीच आपण उद्या सकाळ भाग दोन आणू याचा. आणि त्याच्याच बरोबर जाता जाता न विसरता रामकृष्ण हरी नक्की म्हणा, रामकृष्ण हरी.